बातमी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या Ayodhya दौऱ्यासंदर्भातली. मोदी आज अयोध्येचा दौरा करणार आहेत. राम मंदिरामध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारीला होतीये आणि त्याआधी विविध विकास कामांचं लोकार्पण पंतप्रधान मोदींच्या हस्ते होईल. 11,100 कोटींची विकास कामं झालेली आहेत आणि त्याचं लोकार्पण तसंच Ayodhya विमानतळ लोकार्पण, Ayodhya धाम रेल्वे स्टेशनचं लोकार्पण पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज Ayodhya दौरा होतोय आणि 11,100 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. Ayodhya विमानतळ, Ayodhya धाम रेल्वे जंक्शन याच्यासोबतच इतरही अनेक महत्त्वाच्या विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण, भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार आहे. कोणकोणत्या प्रकल्पांचं लोकार्पण होणार आहे आजच्या दौऱ्यामध्ये आपण पाहतोय. तर ज्या विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे ते विमानतळ नेमकं कसं आहे आपण पाहतोय. विमानतळाच्या पहिल्या टप्प्यासाठी 1450 कोटी रुपयाहून अधिकचा खर्च आलाय. विमानतळ टर्मिनल इमारतीचं क्षेत्रफळ 6500 चौरस मीटर आहे. एका वर्षात 10 लाख प्रवासी येथे प्रवास करू शकतील. विमानतळ मुख्य Ayodhya शहरापासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. विमानतळ टर्मिनल इमारतीचा दर्शनी भाग Ram मंदिराच्या वास्तुकला प्रतिबिंबित करतो. टर्मिनल इमारतीच्या आतील भागामध्ये स्थानिक कला, चित्र आणि रामाचं जीवन दर्शवणारी भित्तिचित्र रेखाटली गेली आहेत. Insulated roofing system, LED lighting, rain water हार्वेस्टिंगच्या सुविधा इकडे असतील. कारंजासह लँडस्केपिंग, जलशुद्धीकरण संयंत्र, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प आणि सौर ऊर्जा प्रकल्पांचा इथे समावेश आहे. तर Ayodhya धाम रेल्वे जंक्शनचं सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. Ayodhya धाम रेल्वे स्टेशन कसं आहे आपण पाहतोय. Ayodhya धाम रेल्वे स्टेशन पासून Ram Mandir 1 किलोमीटर अंतरावर आहे. स्टेशनवरून मंदिरापर्यंत जाण्यासाठी ई रिक्षा, टेम्पो उपलब्ध आहेत. स्टेशनजवळील रामपथमधील टेढी बाजारातून मुख्य मार्ग सुरू होतो. रामपथमधून ई बसेसचीही सुविधा असेल. या बसेस प्रवाशांना मंदिरासमोर सोडतील. ट्रॅव्हल एजन्सी मार्फत खासगी कार किंवा अन्य लक्झरी वाहनांचंही बुकिंग करता येऊ शकतं.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आजचा Ayodhya चा दौरा नेमका कसा असेल त्यावर आपण एक नजर टाकूया. कोणकोणत्या प्रकल्पांचं लोकार्पण होणार आहे आपण पाहतोय. जागतिक दर्जाच्या 11,100 कोटींच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन पंतप्रधान करतील. Ayodhya विमानतळाचं त्यांच्या हस्ते लोकार्पण होईल. त्यासोबतच Ram Mandir शिल्प असलेल्या टर्मिनल भवनाच्या अग्रभागाचं ते उद्घाटन करतील. Ayodhya धाम रेल्वे स्टेशनचं उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते होईल. अमृत भारत रेल्वे गाड्यांना पंतप्रधान हिरवा झेंडा दाखवतील. त्यासोबतच 6 नव्या वंदे भारत गाड्यांना सुद्धा प्रधानमंत्री हिरवा झेंडा दाखवतील. Ram Mandir आकडे जाणाऱ्या 4 भव्य रस्त्यांचं लोकार्पण होईल. 2180 कोटी रुपये गुंतवणूक असलेल्या ग्रीनफील्ड टाउनशिपचं भूमिपूजन होईल. 4600 कोटी रुपयांच्या विविध योजनांचं उद्घाटन आणि लोकार्पण पंतप्रधान मोदी करतील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.